नमस्कार, तुम्ही पाहत आहात REAL NEWS NETWORK TV. नवीन पनवेलमध्ये पाण्याच्या टंचाईविरोधात धडक पाणी बाणी मोर्चा यशस्वीपणे पार पडला. नवीन पनवेल परिसरातील वाढत्या पाण्याच्या टंचाईविरोधात महाविकास आघाडी नवीन पनवेलतर्फे गुरुवार दिनांक ऑक्टोबर तीस रोजी धडक पाणी बाणी मोर्चा चे आयोजन करण्यात आले. हा मोर्चा शिवा कॉम्प्लेक्स, नवीन पनवेल येथून निघून सिडको ऑफिसपर्यंत मोठ्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते व स्थानिक रहिवाशांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या मोर्चाचे नेतृत्व श्री बाळाराम पाटील, माजी आमदार, शेवगाव, श्री शशिकांत शिंदे, माजी आमदार, कोरेगाव, श्री सतीश पाटील, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, श्री योगेश चिल्ले, जिल्हाध्यक्ष, मनसे, श्री अनिल गायकवाड, समाजवादी पक्ष यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक श्री प्रतीक देशमुख, श्री संजय ननावरे, श्री आनंद साखरे, श्री प्रकाश म्हात्रे, सौ मालती पिंगळे आदी मान्यवर होते. मोर्चात सहभागी नागरिकांनी पाणी हा हक्क आहे, सुविधा नाही असा नारा देत सिडकोकडून पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. मोर्चानंतर सिडकोच्या कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत प्रतिनिधी मंडळाने चर्चा केली. यावर सिडकोतर्फे सहाय्यक कार्यकारी अभियंता डॉक्टर वीरेंद्र वॅक्टर पाटील यांनी लेखी उत्तर देत सांगितले की.